वाल्मिक कराडवरती मोक्का लावण्याची मागणी संभाजीराजे यांनी केलेली आहे आणि या सगळ्या हत्या प्रकरणामध्ये अनेक सवाल संभाजीराजे यांनी उपस्थित केलेले आहेत. वळूयात पुढच्या बातमीकडे. वाल्मिक कराड अखेर पोलिसांना शरण आलेला आहे. पुण्यामध्ये सीआयडी समोर शरणागती पत्करली. संतोष देशमुख हत्येशी संबंध नाही असं वाल्मिक कराड यांनी शरण येण्यापूर्वी एक व्हिडिओ केला आणि या व्हिडिओमधून दावा केलेला आहे. सीआयडी कडून वाल्मिक कराडची चौकशी सुरू आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या ह्या निर्घृण हत्येमागे काय कारण असावं, ही हत्या पवनचक्कीच्या वादातून झाली असावी असा संशय व्यक्त केला जातोय आणि या गंभीर हत्या प्रकरणामध्ये राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांचे जवळचे वाल्मिक कराड यांचा सहभाग असल्याचं देखील गावकऱ्यांना शंका असल्याची माहिती आहे.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.